नमस्कार सगळ्यांना. आमची झाली सकाळची सुरुवात. सकाळच्या सुरुवातीला कामं पण सुरू झाली आणि आज आम्ही चालले आज काटं गोळा करायला, कारण की भरपूर दिवस झाला आता छाटून झाले, पण मला जायला वेळच नाही मिळाला. मग आज चालले मी. आणि इथं सौरभ आहे, त्या सौरभपाशी दिलं त्या भाकरी, ह्यांच्यासाठी जेवण आणि चहा दिले बांधून, हे घेऊन जातोय. मी पण जाणार आहे मागण्यात लगेच. आणि चालले मी. ही दात्या ही काटं गोळा करायचं इथं, काटं गोळा करूया. आणि चला थांब घे, दात्या घेते, घेऊया की, चल. हां हां चल तू. नको दात्या पुढं अडकव. नको तुला सायकल चालवायचं आहे, तू चल. ए दी दात्या किटली दे का चहाची किटली घरीच राहील. नको दात्या. चला आम्ही चाललोय दोघं पण जातो, कारण की हे दिवस बारका असल्यामुळं दिवसच पुरत नाही कामाला. घरातलं कोपर्यंतच 12-1 वाजते ते, त्यातनं किती काम करायचं आणि किती राहायचं आराम झालं. तर चला जाऊया आता, जेवढा टाईम मिळतो तेवढा करायचं, त्याच्याशिवाय आपल्याकडे पर्याय दुसरा नाही. तर सौरभ चहा सगळा सांगशील बरं का. डाळिंबाच्या बागेत त्यांना दिला चहा आहे, भाकरी ठेवलं त्यावर बांधून आणि काटा गोळा करून घ्यावा म्हणलं. ह्या गवतात कसं काटा गोळा व्हायला जाईल, नाही गावात आहे. चला काहीतरी म्हणून करा आता लागणारच आहे, करून घेऊया. चला झालं काटा गोळा करून, अजून राहिलं तर थोडं पण पूर्ण झालं नाही तर घेतलं काटा गोळा करून. चला आता घरी जाऊया, म्हणून नाही पडलं आणि ताण बी लागली, तर जाऊया आपण. चला का रे? का खेळायला इथं आलं आणि मला बघून इथं थांबलाय का तू?
काय करते?
हम्म? होय रे.
तुला बघून थांबलोय.
आणि हे काय घरी मेंढरा पाणी पाणी ना का रे?
गेलतोय. नाही घातलं.
होय रे ते.
काय?
हां.
बोल की, तिथे बोल पकड, ते बोल पकड.
अशी माणसं सांभाळायला लागते घरात.
ते बेटा जा, तुझी वरती.
रविवार आहे त्याच्यामुळे आज माळवं आणले. त्या माळव्यामध्ये काय आणलं तर ही पालकाची भाजी, ही चाकवत, ती शिपू, परत नाही करडा आणि कोथिंबीर, अशा भाज्या आणल्या त्या. पिशवीत कांदा, वांगी, बटाटी, मटकी, असं घेऊन आले ते.
मटकी, मटकीची डाळ
तर चला तर 7 वाजले, तर चहा करूया आपला.
चला बाय बाय.
चहा केल्याशिवाय काय कळत नाही. चहा पिऊया आणि मग परत बाकीच्या तयारीला लागूया.